श्रीराम मंदिर आहे अयोध्यामध्ये. आता अयोध्येमध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे आणि थोड्याच आता आता दर्शनाला जात आहे. बघा ही गर्दी, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आज प्रभू श्रीरामाचे दर्शन होणार आहे. सर्वांनी हा व्हिडिओ बघा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. जय श्रीराम. लवकरात लवकर सर्वांनी अयोध्याला श्रीराम मंदिरामध्ये दर्शनासाठी या. प्रयागराजला आणि प्रयागराजला जाऊन या. कुंभमेळ्यामध्ये गर्दी नाही, गर्दी कमी झालेली आहे. सर्वांनी ही गोष्ट लक्षात घ्या. हे एकशे चव्वेचाळीस वर्षातून हा जो अनुभव आहे एकदाच येणार आहे, ही संधी परत भेटणार नाही. जय श्रीराम. आणि अशीच माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलला भेटणार आहे. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला अजून भरपूर तुळशी आम्ही यानंतर जाणार आहे, मणिकर्णिका घाटावर जाणार आहे. मणिकर्णिका घाटावर गेल्यानंतर आमचे जे तात्या म्हणतो आम्ही सुरेश वाकचौरे आणि त्यांचे जे लाडके जावई सुयोग भाऊ कापशे हे सुद्धा आमच्याबरोबर आले आहे. खूप छान आणि सुंदर आमचा प्रवास झालेला आहे आणि आता आम्ही श्रीरामाच्या मंदिरामध्ये दर्शनाला जाणार आहे. तुम्ही पण हा व्हिडिओ बघून दर्शन करा. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.